Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
अनेक तरुण सोशल मीडियावर भाईगिरीचे व्हिडिओ बनवून इंस्टाग्राम, फेसबुकसह इतर समाज माध्यमांवर व्हायरल करत असून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. बुलढाणा येथील आरोपी अमित बेंडवाल आणि आदित्य उर्फ शक्ती संजय देशमुख, दोघेही राहणार बुलढाणा, यांनी हातामध्ये कोयता फिरवत असलेला व्हिडिओ इंस्टाग्रामवर व्हायरल केला. इंस्टाग्रामवर व्हायरल केल्याप्रकरणी शहर पोलिसांनी दोघांविरुद्ध आर्म ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे. तसेच त्यांची भाईगिरी थांबावी म्हणून पोलिसांनी त्यांच्या माफी मागतानाचा व्हिडिओ काढला आहे, ज्यात दोन्ही तरुण माफी मागत असून असे व्हिडिओ काढू नका असे आवाहन इतरांना करत आहे. अलीकडे भाईगिरीचे क्रेज दिसून येते. छपरी गाण्यांवर हत्यार घेऊन व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल केला जातो. बुलढाणा येथील आरोपी अमित बेडवाल आणि आदित्य उर्फ शक्ती संजय देशमुख, दोघेही राहणार बुलढाणा, यांनी हातामध्ये कोयता फिरवत असलेला व्हिडिओ इंस्टाग्रामवर व्हायरल केला होता. त्यांना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरुणांनी भाईगिरीचे व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर व्हायरल करू नये, अन्यथा त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा 2 ऑगस्ट रोजी शहर ठाणेदार रवी राठोड यांनी दिला आहे.
भाईगिरीचे व्हिडिओ बनवणं हे हानिकारक आहे. मी पण बनवणार नाही आणि तुम्ही पण बनवू नका. याच्यानं परिणाम वाईट होतात, त्याचे परिणाम वाईट होतात हे आता आम्हाला कळालं. पण कळून द्या आता याच्यानंतर व्हिडिओ. 2 दिन पहले हमने इंस्टाग्राम पे वीडियो बनाए थे, कोयता हाथ में लेके घूमते हुए, तो उसमें वो पुलिस को वीडियो मिला. वो वीडियो के द्वारा हम पुलिस वालों ने उठाए, तो उसमें हमारे ऊपर गुन्हा दाखिल हुआ है. तो ऐसा तुम भी करो मत कुछ और दूसरे बाद में मैं भी करूँगा.
काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवर दोन युवकांनी हातात कोयता घेऊन टू व्हीलरवर गावातून फिरल्याचा रील व्हायरल केलेला होता. सदर इंस्टाग्रामवरील पोस्ट ही social media cell Buldhana police दलातर्फे detect करण्यात आली. ती प्राप्त झाल्यानंतर बुलढाणा शहराला आदेश मिळाले की यावर कारवाई करावी. त्यानंतर या मुलांचा शोध घेऊन आम्ही त्यांना तात्काळ अटक केली. त्यांच्याकडील कोयता जप्त केला. अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले. सदर मुलं हे अटकेत आहेत. बुलढाणा पोलीस दलातर्फे सर्व जनतेला, सर्व तरुण वर्गाला माझं हे आव्हान राहील की इंस्टाग्राम, फेसबुकवर भाईगिरी करण्याच्या नादामध्ये कुठलेही रील्स बनवून टाकू नका. पोलिसांचं सोशल मीडिया सेलचं त्यावर बारकाईने लक्ष आहे. जर असे रील्स आढळले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, गुन्हे दाखल करून अटक करण्यात येईल. त्यामुळे तरुण वर्गाचं, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसानसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे तरुण वर्गाने ह्या अशा गोष्टी टाळाव्यात. भाईगिरीचे व्हिडिओ, प्रसिद्ध होण्यासाठीचे व्हिडिओ इंस्टाग्राम, फेसबुकवर टाकू नये.